नमस्कार, मी सोहेल मणियार आणि आपण पाहत आहात SM news 24. नगर तालुक्यातील चिचोंडी पाटील येथे सालाबादप्रमाणे श्री संत गणेशनाथ महाराज कृपे करून श्री संत शिरोमणी सावता महाराज व श्री संत नामदेव महाराज पुण्यतिथीनिमित्त 16 जुलै ते 23 जुलै या कालावधीत अखंड हरिनाम सप्ताह व भव्य शिवमहापुराण कथा आयोजित केली आहे. कथा प्रवक्ते भागवताचार्य हरिभक्तपरायण सोनालीदीदी कर्पे, कल्याण स्वामी संस्थान चकलांबा. आयोजक विठ्ठल रुक्मिणी सप्ताह समिती, श्री संत शिरोमणी सावता सप्ताह समिती, आनंद संप्रदाय, सर्व तरुण मंडळे, चिचोंडी पाटील.
संयोजक मंडळी, पूर्ण गावकरी मंडळी, या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की आपण वारंवार आम्हाला कथा कीर्तनाची संधी देता, त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान आदरणीय हरिभक्त परायण गुरुवर्य परमपूज्य परमादरणीय बहिरवाल बाबा, बाबांचं सुद्धा खूप लक्ष, खूप कृपा, आशीर्वाद आपल्या गावासाठी आहेत आणि खूप मोठ्या छत्रछायेतले आपण सर्वजण आहोत. सावताबाबांच्या समाधी सोहळ्यानिमित्तानं हा भव्य कथासत्र सोहळा आहे. कित्येक वर्षापासून हा कार्यक्रम चालत आलेला आहे. तर कथेला आरंभ करण्यापूर्वी सावता महाराजांचं एक भजन गाऊन त्यांच्या चरणावरती कोटी कोटी वंदन करून आपण कथेला आरंभ करू. संत शिरोमणी सावता महाराज साधारण संत नाहीये, साक्षात विदेही राजा जनकाचा अवतार आहे, ज्यांनी स्वतःच्या कर्मामध्ये ईश्वराला पाहिलं, ज्यांनी म्हणावं कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. सावता बाबांना कांद्यामध्ये विठ्ठल दिसला, सावता बाबांना भाजीमध्ये विठ्ठल दिसला, सावता बाबांना लसूण मिरचीमध्ये विठ्ठल दिसला. आपल्याला माणसात विठ्ठल दिसत नाही, ही शोकांतिका आहे. पण भाजीपाल्यामध्ये जे देवाला पाहतात याचा अर्थ ते त्यांच्या कर्तव्याला परमेश्वराची सेवा समजून त्याची सेवा करतायत, काम करतायत. कर्माला प्राधान्य देणारे आणि स्वतःच्या कर्माला भक्ती स्वरूप आणणारे संत शिरोमणी सावता महाराज. तर सावता बाबांचं भजन गाऊ आणि कथेला आरंभ करू. धन्य ते आरण रतनाची खाण, धन्य ते आरण रतनाची खाण,
धन्य ते.
धन्य ते आरण रतनाची खाण, जन्मला निधान सावता तो, सावता सागर प्रेमाचे आगर, धरिला अवतार माळ्या घरी. महान विभूती, अद्भुत संत, जे खरे भक्त आहेत ते सगळ्यांना समभावानं पाहत असतात. मग जेव्हा वारकऱ्यांना कळालं की आपली चूक झाली आहे, सावता महाराजांच्या लेकीनं दिलेली भाजी आपण रस्त्यात टाकून दिली, चुकीची माफी मागितली, तेव्हा विठुरायाचं दर्शन झालं. आणि छोटीशी महाराजांची कन्या, हे कुटुंब किती भक्तीनं भरलेलं आहे, हे कुटुंब किती सुंदर आहे. हे पंढरपूरला न येता यांनी यांचं सेवा कार्य भक्ती बनवलेलं आहे. विठुरायानं पंढरपूर सोडलं आणि सावता महाराजांच्या मळ्यात आला. या रे साधू संतानो या सर्व पळत, आनंदाची वार्ता आहे सावताच्या मळ्यात. सावता माळी मोटकरी झाला, विठ्ठल सावळा दाऱ्यावर गेला. दंडाने पाणी वाहे कुठ ना कुठत, आनंदाची वार्ता आहे सावताच्या मळ्यात. महान संत संत शिरोमणी सावता बाबा, सावताबाबांच्या समाधी सोहळ्याच्या महापर्व काळावरती हा दिव्य भक्तीचा कथेचा सोहळा आपल्या चिचोंडी गावामध्ये घडून येतोय. ही आपल्या सगळ्यांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. मग महाराजांच्याच कृपेनं सगळ्या गावकरी मंडळीला शिवमहापुराण कथा ऐकण्याचं सौभाग्य प्राप्त झालेलं आहे. आपण भाग्यवान माणसं आहात, खूप भाग्यवान आहात. किती भाग्यवान आहात? भाग्यवंता घरी
भजन पूजन, भाग्यवंता घरी भजन पूजन,
भाग्यवंता घरी
भजन पूजन, भाग्यवंत भारी भजन पूजन. त्याची वाट पाहे रघुनंदन, त्याची वाट पाहे रघुनंदन, भाग्यवंत भारी भजन पूजन, भाग्यवंत भारी भजन पूजन, भाग्यवंत भारी भजन पूजन.
भाग्यवंत भारी भजन पूजन, भाग्यवंत भारी भजन पूजन.
पूजन.
खूप भाग्यवान आपण सर्वजण आहोत. आपल्या सगळ्यांच्या पुण्याईनं आपणाला कथा श्रवण करण्याचं सद्भाग्य प्राप्त झालेलं आहे. पुण्याईशिवाय आपल्या मुखाला राम येऊ शकत नाही. पुण्य असल्याशिवाय सत्शास्त्र कानावरती येऊ शकत नाही. कथा ऐकण्यासाठी सुद्धा पुण्य लागतं. आपल्या सगळ्यांचं पुण्य एकत्र आलं म्हणून हा सत्संग आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये घडतोय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट समजून घ्या, हे व्यासपीठ आहे, हा मंडप आहे, हा सगळा चाललेला सत्संग आहे की जे आपण कथा स्वरूपामध्ये संपन्न करत आहोत. कथा साधारण नाहीये, मग ती भागवत असू द्या, रामायण असू द्या, शिवपुराण असू द्या, देवी भागवत असू द्या, कथा साधारण नाहीये. कथेमध्ये एवढी ताकद आहे, एवढी ताकद आहे. पहा, अभंग आहे तुकोबारायांचा. कथा त्रिवेणी संगमा देव भक्तानी नाम, तेथील उत्तम चरण रजा वंदिता. कथा हा त्रिवेणी संगम आहे. कथा त्रिवेणी संगम, देव भक्त आणि नाम. त्रिवेणी संगम आपण तीर्थराज प्रयागला म्हणतो.
तिथे जाऊन त्या तीर्थात स्नान केलं पर्व काळावर की आपलं पाप नष्ट होतं आणि आपल्याला पुण्य प्राप्त होतं. पण सगळीच माणसं त्रिवेणी संगमला जाऊ शकतात का? ज्यांना गावात नीट चालता येईना बिना काठीचं, ते कशी जातील तीर्थराज प्रयागला? ज्यांना डोळ्यानं दिसेना, काना ऐकू येईना, ऐकता ना तुम्ही, ती तीर्थाला कशी जातील? ज्यांना गावात चालवल्या जात नाही अशी माणसं कथेत येऊन बसली. ज्यांना प्रपंचाच्या अडचणीनं तीर्थावर जाता येत नाही, ज्यांना जाण्याचं स्वातंत्र्य नाहीये, ज्यांच्या गृहस्थ जीवनामध्ये खूप अडचणी आहेत, कुणाकडे धन नाही, अशा लोकांनी आम्हाला त्रिवेणी संगमाचं स्नान घडत नाही हे दुःख बाळगायचं काहीच कारण नाही. तुम्ही म्हणाल ताई, पण त्रिवेणी संगमचं आम्हाला स्नान पुण्य आम्हाला कसं मिळेल? तुम्ही फक्त घरातून निघान कथा मंडपात येऊन बसा, त्रिवेणी संगमाच्या स्नानाचं पुण्य तुम्हाला इथं प्राप्त होईल. हे शिवमहापुराण कोणी बरं निर्माण केलं? तर हे शिवमहापुराण भगवान शंकरानं अगोदर स्वतः आपल्या मनामध्ये निर्माण केलं. हे भगवान शंकराच्या मनामध्ये निर्माण झालेलं शास्त्र आहे. आपल्याही मनात खूप काही गोष्टी येतात आणि आपल्या अंतःकरणात एक इच्छा असते, आपल्या मनात आलेलं आपण कोणाला तरी बोलवून दाखवावं, कोणाला तरी सांगावं. पण पहा, मनातली गोष्ट आपण कुणालाही सांगत नाही. जो आपलं म्हणणं व्यवस्थित ऐकून घेईल त्यालाच आपण ती गोष्ट सांगतो. नाही तर एखाद्याला आपण आपल्या मनातली गोष्ट सांगायला लागलो, मी माझ्या मनातलं सांगते बरं, जरा ऐका, लक्ष देऊन ऐका, आणि त्या व्यक्तीचं लक्षच नाही आपल्या बोलण्याकडे, आपल्याला सांगण्यात रस येईल का? नाही येणार. तसं महादेवाच्या मनामध्ये शास्त्र निर्माण झालं आणि महादेव विचार करतायत की हे माझ्या मनामध्ये निर्माण झालेलं शास्त्र मी कुणाला बरं सांगू, कुणाला सांगू? हा विचार शंकराच्या मनामध्ये. आपलं म्हणणं व्यवस्थित कोण ऐकून घेईल? मग महादेवाच्या लक्षात आलं, आपल्या अंतःकरणात आपल्या मनामध्ये निर्माण झालेलं शास्त्र श्रद्धेनं ऐकण्यासाठी एकच आहे. कोण? ते म्हणजे नंदी महाराज. मग महादेवानं हे शिवशास्त्र, स्वतःचं शास्त्र नंदी महाराजांना सांगायला चालू केलं. नंदी महाराजांना का सांगतायत? नंदी महाराजांसारखे निष्ठावंत भक्त महादेवाचे दुसरे कोणीच नाही.
कसा सेवक असावा, कसा भक्त असावा, तर नंदी महाराजांकडनं शिकावं. नंदी महाराज आपल्या मालकाकडे पाहतात, फक्त मालकाकडेच पाहतात, जगातलं काहीच पाहत नाही. कुठल्याही शिवमंदिरात पहा, नंदीचं तोंड महादेवाकडे, डोळे महादेवाकडे, कान सुद्धा महादेवाकडे असतात. एवढे नंदी महाराज भगवान शंकराचे निष्ठावंत भक्त आहेत. महादेवाशिवाय ते दुसरं काही जगातलं पाहत नाहीत. त्यांना वाटतंय आपलं आराध्य आपल्या नजरेसमोर असलं पाहिजे. म्हणून महादेवानं त्यांचा देह पशुचा आहे का हे नाही पाहिलं, पण त्यांची निष्ठा किती श्रेष्ठ आहे ते पाहिलं. आणि आपल्या अंतःकरणात निर्माण झालेलं शास्त्र ऐकण्यासाठी नंदी महाराजच योग्य आहे. ते भक्तिभावानं ऐकतील, श्रद्धेनं ऐकतील. म्हणून हे शिव महापुराण महादेव अगोदर नंदी महाराजांना सांगायला लागले. आणि नंदी महाराजांना हे शास्त्र सांगत असताना, शिवपुराण सांगत असताना तिथे ब्रह्मदेव सहजच येऊन बसले. माता कथेचे यजमान असे ठराविक असतात आणि ऐकायला दुसरे येऊन बसल्यानंतर आपण थोडंच म्हणतो उठा उठा तुम्ही काही ऐकू नका, असं नाहीये. या सगळेजण श्रवण करा असा एक भाव असतो माणसाचा. तसं भगवान भोलेनाथ नंदी महाराजांना शिवमहापुराण कथा सांगत होते, पण बाजूला ब्रह्मदेव येऊन बसले. भगवान शंकरानं सांगितलेली कथा जशी नंदी महाराजांनी ऐकली तशीच कथा ती ब्रह्मदेवानं सुद्धा ऐकली. पण नंदी महाराजांनी एवढी एकाग्र होऊन कथा ऐकली, एवढी एकाग्र होऊन ऐकली की ती कथा ऐकता ऐकता नंदी महाराज भारावून जायचे. भगवान शंकराची कथा ऐकता. वक्ता समोर बोलत असतो, पण वक्त्याचं लक्ष असतंय कोणता श्रोता व्यवस्थित ऐकतोय म्हणून. काही समाधी लावताय का काही कान खाजवताय का काही उगीच इकडे तिकडे पाहताय का काही घड्याळ पाहताय. वक्त्याला सगळं लक्षात येतंय कोण कसं ऐकतंय. पण जे एकाग्र होऊन कथा ऐकतात ना, वक्त्याचं सुद्धा लक्ष त्या श्रोत्याकडे जातं आणि वक्त्याला वाटतं वा वा असा श्रोता पाहिजे. नंदी महाराजांनी एवढी सुंदर कथा ऐकली की महादेवाला त्या गोष्टीचा आनंद झाला.
आणि भगवान भोलेनाथ नंदी महाराजांना म्हणतात, नंदी बाबा तुमच्यासारखा श्रोता नाही. माझ्या अंतःकरणामध्ये निर्माण झालेलं शास्त्र तुम्ही किती श्रद्धेनं बरं ऐकलं. नंदी महाराज म्हणतात, देवा तुमचं कौतुक नाही ऐकायचं तर मग कुणाचं ऐकायचं? आपल्या मालकाची स्तुती, आपल्या मालकाची चरित्र लीला, त्यांच्या संदर्भातलं शास्त्र ऐकण्यात या कानाची धन्यता आहे. कान भरोनिया ऐकेन तुझी कीर्ती, त्याच्यामध्ये धन्यता आहे. तुमचं गुणगान ऐकण्यामध्ये या देहाचं साफल्य आहे. नंदी महाराजांचं हे बोलणं ऐकलं आणि महादेवाचं सुद्धा मन भरून आलं. लक्ष द्या बरं. नंदी महाराज म्हणतात, देवा मला तुमची कथा ऐकण्यामध्ये खूप रस आला. हे जेव्हा नंदी महाराजांनी सांगितलं तेव्हा महादेवाला एवढा आनंद झाला. महादेवानं सांगितलं, नंदी आज तुम्ही माझं ऐकलंय, आज तुम्ही माझं ऐकलं, इथून पुढे तुम्ही जे सांगताल ते मी ऐकल, तुम्ही जे सांगताल ते मी ऐकल. म्हणून आपण जेव्हा महादेवाच्या मंदिरात जातो ना, तुमचं गारहाणं महादेवानं ऐकावं असं जर वाटत असेल तर ते फक्त नंदीच्या कानात सांगा, महादेवाला जाऊन सांगू नका. कारण नंदी महाराजांच्या कानात सांगितलेलं महादेव ऐकतात. नंदी बाबा तुम्ही आज माझं ऐकलं, इथून पुढे मी तुमचं ऐकल. म्हणून तुम्हाला जे काही तुमचं दुःख असेल, सुख असेल, आनंद असेल, अडचणी असतील, नंदी महाराजांच्या कानात सांगण्याची जी आपल्याकडे पद्धत आहे तर ती याच कारणानं आहे की नंदी महाराजांना सांगितलं थेट महादेवापर्यंत जाऊन पोहोचतं. आईने उपदेश करावा, बाळा नासक्या कुचक्या देहाच्या मोहात पडू नको, याच देहाच्या माध्यमातून शाश्वत परमात्माला प्राप्त करून घे, अरण्यात जा. काय आई महान म्हणावी लागेल ती आपल्या बाळाला उपदेश करते. त्या आईचा उपदेश बाळाला या मोहमायेतून दूर करण्याचा होता. आणि खरंच आपण मोहमायेमध्ये एवढे गुरफटून गेलेलो आहोत, एवढे गुरफटून गेलेलो आहोत की आपल्याला माया सुटत नाही. का? मदालसा मातेसारखा उपदेश करणारा आपल्या जीवनात कोणी भेटलेलं नाही आपल्याला. किती सुंदर सांगू तुम्हाला, माया किती कठीण आहे. ही माया तेरी बहुत कठीण है राम, ही माया तेरी बहुत कठीण है राम,
ये माया तेरी बहुत कठिन है राम, ये माया तेरी बहुत कठिन है राम.
दुख में सुख दिखला के बनाती. माया फार कठीण आहे. दुख में सुख दिखला के बनाती, बड़ों बड़ों को गुलाम, ए माया
तेरी बहुत कठिन है राम, ये माया तेरी बहुत कठिन है राम, ये माया तेरी बहुत कठिन है राम, तेरी बहुत कठिन है राम, ये माया तेरी बहुत कठिन है राम, ये माया तेरी बहुत कठिन है राम.
हे माया आपण सर्व मायेमध्ये गुरफटलेलो आहोत. या मायेतून बाहेर पडण्याचा उपदेश मा मदालसा पाळण्यात घातलेल्या बाळाला करत होते. बेटा, हा देह नाशिवंत मळमूत्राच्या बाधा, या देहाच्या मोहामध्ये पडू नकोस. ही माया फार कठीण आहे. रक्त मांस हड्डी के ढेर पर मढ़ा हुआ है चाम. बेटा, रक्त मांस हड्डी के ढेर पर मढ़ा हुआ है चाम, देख इसकी सुंदरता हो जाती नींद हराम. चामड्यालाच भुलतो की नाही आपण? हे सारं जग पॅकिंगलाच फसणार आहे. आतमध्ये माल कसा आहे त्याचं काही कुणाला घेणं देणं नाही, फक्त पॅकिंगला फसताय. कधी विचार केलाय, अभ्यास केलाय? ज्या डोळ्यांना आपण म्हणतो वा वा काय सुंदर नेत्र आहे, त्या डोळ्यातून किती घाण येते. झोपेतून उठल्या उठल्या पहा काय म्हणतो आपण, तलवारीच्या धारेसारखं नाक आहे. अरे असं नाक आहे जणू लिंबू चिरावं नाकावर, पण त्या नाकातून किती मसाला येतो बाहेर, कधी पाहिलंय का आपण? कानातून दुर्गंधी, नाकातून घाण, डोळ्यामधून घाण, तोंडातून दुर्गंधी, आज सगळी घाणच आहे. फक्त फसतोय कशाला? मढ़ा हुआ है चाम, देख इसकी सुंदरता हो जाती नींद हराम. म्हणून ए माया तेरी बहुत कठिन है राम, बाळा, या माया जाळामध्ये फसायचं नाहीये, ही माया फार कठीण आहे. आईनं उपदेश करावा. लेकरू थोडंसं कळतं झालं, मोठं झालं, जबाबदार झालं, समजदार झालं, त्यानं राज्यकारभार नाही स्वीकारावा, वनात निघून जावं. पहिलं लेकरू वनात गेलं, दुसरं वनात गेलं, तिसरं वनामध्ये गेलं. राजा म्हटला, देवीजी हे चौथं तरी वनात पाठवू नका, कारण सगळे जर वनात गेले तर ही राज्याची धुरा कोण सांभाळेल? आपला राजघराणा आहे, या राज्याला वारसदार पाहिजे. मदालसा देवी म्हटलं, ठीक आहे महाराज, या बाळाला उपदेश करणार नाही, पण त्याच्या गळ्यामध्ये काहीतरी लिहून भोजपत्रावर माझ्या अंतःकरणातला भाव लिहून त्याच्या गळ्यात पेटी बांधण्याची संधी मला द्या. ठीक आहे. बाळाला उपदेश केलाच नाही अध्यात्माचा, फक्त भोजपत्रावरती काही गोष्टी लिहिल्या आणि त्याची पेटी बनवली आणि बाळाच्या गळ्यात बांधली. लेकरू मोठं झालं, राजवैभवामध्ये गुरफटून गेलं. एक ठराविक काळानंतर राजा आणि राणी वनात निघाले. मुलगा म्हटला, आई बाबा तुम्ही वनात चालला, मी हे राज्य कसं सांभाळू, माझ्यावर संकट आलं तर? राजाला उत्तर नाही देता आलं. आई बोलली, बाळा घाबरू नकोस, तुझ्यावर जर भविष्यात कधी संकट आलं तर तुझ्या गळ्यात मी पेटी बांधलेली आहे, त्या पेटीला खोल, त्याच्यात तुला भोजपत्र मिळेल आणि त्या पत्रावर काही श्लोक लिहिलेले आहेत, काही तुला ज्ञानाच्या गोष्टी लिहिलेल्या आहेत, ते ज्ञान वाचलास आणि त्या पद्धतीने जर जगलास तर तुझ्यावरचं संकट टळून जाईल. आई वडील वनात निघून गेले. एक काही काळानंतर त्या मुलाचा राज्यकारभार एकदम व्यवस्थित चाललेला, खूप छान चालला. पण संकट आलं, त्या मुलाच्या लक्षात आलं राज्य धोक्यात आहे. आता आपलं राज्य धोक्यात आहे, प्रजेसह राज्य वाचवायचं कसं, आता काय करावं, आपल्याला वाचवणारं कुणीच नाहीये. तेव्हा मुलाच्या लक्षात आलं की आईनं आपल्या गळ्यातल्या पेटीमध्ये काहीतरी बांधलेलं आहे. बाळानं पेटी खोलली, भोजपत्र वाचलं तर त्याच्यावर लिहिलं होतं, बेटा कठीण प्रसंग जीवनामध्ये उभा राहिला की तुला मार्ग सुचत नाही, दिशा सापडत नाही, कुणाशी बोलू, कुणाचा सल्ला घेऊ हे सुचत नसेल, अशी परिस्थिती जेव्हा तुझ्या जीवनात निर्माण होईल तेव्हा संतांना शरण जा, संतांची संगती करून संतांना सांगितलेल्या मार्गाने चाल, तुझं कल्याण होईल. त्या पत्रात लिहिलेलं होतं.
हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो, हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो.
नमः पार्वती पतये.
आपण अगोदर बोला, काही बोलायचं असेल तर मग.
सालाबादप्रमाणे श्री संत सावता महाराज, श्री संत नामदेव महाराज समाधी सोहळ्यानिमित्त चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह आणि या सप्ताहामध्ये सर्व ग्रामस्थाच्या तसेच माता भगिनीच्या मागणीनुसार तसेच आपले पाहुणे गायकवाड यांच्या आग्रहानुसार ही दिदींची कथा आपल्याला बऱ्याचशा परिश्रमानं मिळाली. मागील वर्षी प्रयत्न केले होते, परंतु तीर्थयात्रेला जायचं असल्यामुळं गेल्या वर्षी कथा मिळाली नव्हती. बरेचसे ग्रामस्थांची, आमच्या ज्येष्ठ नागरिकांची मागणी होती किंवा विठ्ठल रुक्मिणी सप्ताहामध्ये महिलांचं कार्यक्रम ठेवा एक दोन, अशी बऱ्याच जणांची मागणी आली किंवा महिलांचे कार्यक्रम. मग आम्ही निर्णय घेतला एक सप्ताह सगळा महिलांचा ठेवायचा आणि दिदींची कथाच ठेवून टाकली आणि अतिशय सुंदर अशी कथा या ठिकाणी आपल्याला सांगितली. त्याबद्दल प्रथमतः मी सोनालीताई दिदींचं ग्रामस्थाच्या वतीने, श्री संत सावता महाराज सप्ताह कमिटीच्या वतीने, श्री विठ्ठल रुक्मिणी सप्ताह समितीच्या वतीने आभार मानतो. सर्वांनी या ठिकाणी टाळ्या वाजवून दिदींचं स्वागत करावं. उद्या दुपारपासूनच नियोजन बाबासाहेब खराडे असतील, प्रभाकरजी हजारे असतील, यांच्याकडे जे प्रवचनाचं याचं नियोजन आहे, ठीक 4:30 वाजता प्रवचन सुरू करायचं, 5:30ला प्रवचन संपलं पाहिजे, 5:45ला हरिपाठ सुरू करायचा, ते 6:45 पर्यंत हरिपाठ झाला पाहिजे. 6:45ला ही जी दिदी बरोबर आलेली मंडळी मुली आहेत यांना 6:45 7ला जेवणासाठी घेऊन जायचे. रामभाऊ घोडके, पांडुरंग वाडेकर, संतोष चव्हाण यांच्याकडे ती जबाबदारी आहे. ह्या जबाबदाऱ्या हे करून बरोबर 8 वाजता या ठिकाणी कथा सुरूच झाली पाहिजे. म्हणजे 11 पर्यंत आपल्याला भरपूर असं श्रवण या ठिकाणी करता येत येईल. आणि सर्व माता बहिणींना विनंती करतो, सगळ्यांनी उद्यापासून 8 वाजता या धर्ममंडपात आलं पाहिजे अशी सर्वांना मी हात जोडून विनंती करतो की एवढे 7 दिवस आपल्याला जो लाभ मिळणार आहे याचा लाभ सर्वांनी घ्यावा अशी मी विनंती करतो. तसेच उद्याचे अन्नदाते सकाळचा नाश्ता बाबासाहेब विधाते, दुपारची पंगत रमेश विधाते आणि संध्याकाळची पंगत महादेवजी बनकर. पंक्तीवाले, संध्याकाळच्या पंक्तीवाल्यांना बी विनंती आहे, 7 वाजता जेवण म्हणजे सावता महाराजाला विठ्ठल रुक्मिणीला नैवेद्य ठेवून तुम्ही 6:45ला गेले पाहिजे, म्हणजे 7 वाजता जेवण सुरू झालं पाहिजे अशी त्यांना विनंती करतो. तसेच आजचे बी जे पंक्तीवाले आहेत त्यांनी मी आज या ठिकाणी बबन सावळेराम हजारे, बबन विठोबा बेलेकर यांनी आज या ठिकाणी महाप्रसादाची पंगत दिलेली आहे. म्हणून या पंक्तीवाल्यांना एक विनंती आहे, ज्या दिवशी आपली पंगत असेल त्या दिवशी आपण आरतीचं ताट घेऊन या ठिकाणी आरतीसाठी यायचंय. तसेच ज्यांना कोणाला आरती घ्यायची असेल त्यांनी सप्ताह कमिटीकडे आपले नावं द्यायचे. नावं नाही दिले आणि ताट जरी घेऊन आले तरी आरतीसाठी कुणाचंही नाही, परंतु आपण काही बाहेरची मंडळी बोलवतो, परंतु पंक्तीवाले असतील, पारेकरी असतील, सगळ्यांनी या ठिकाणी आरतीसाठी, पण त्याला एक आट आहे की प्रत्येकानं पत्नीसह आलं पाहिजे, जोडीने यायचं आरतीला, ही आट आहे. म्हणून आजच्या आरतीसाठी 2 अन्नदाते तसेच रामभाऊ गोपीनाथ खराडे, पुरुषोत्तम वाडेकर, प्रसादजी घोडके, नामदेव पांडुरंग खराडे, गणेश प्रभाकर हजारे, त्यानंतर संतोष मारुतराव खराडे पोलीस पाटील या मंडळींनी आणि अजून बी कोणी ताट आणला असेल त्यांनी या ठिकाणी आरतीसाठी पुढे यायचंय. उद्याचे बी अन्नदाते बाबासाहेब विधाते, रमेश विधाते, महादेव बनकर, तसेच अंबादास नाना कोकाटे, अशोक बापू कोकाटे, अनिल शेठ शेंदूरकर, गणेशजी साठे, महेश पाटील, गणेश मेटे, गौरव बेलेकर, अतुल पाटील जगताप ह्या मंडळींनी आणि अजून बी ज्यांना घ्यायचे असेल आरती त्यांनी नाव द्यायचं आणि आरतीसाठी यायचं. नाव नाही दिलं तरी बी ज्याला ज्याला आरती करायची असेल शंकराची त्यांनी या ठिकाणी यायचंय. आजची आरती करी यांनी ताबडतोब पुढे यायचंय. पंक्तीवाले असतील आणि ज्यांचे नावं सांगितले ते.
करता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केसरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, तुझ पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती.
ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.